सध्या महाराष्ट्रात सर्वात मोठी आजपर्यंतची शिक्षक भरती चालू आहे, जे की साधारणतः 20 ते 25 हजार पदं मराठी माध्यमचे जिल्हा परिषदचे रिक्त आहेत आणि त्या एकूण पदांच्या 70% पदभरतीला सध्या मान्यता दिलेली आहे. मग त्या पदभरतीमध्ये सध्या मराठी मीडियमची शाळा आहे आणि अभियोग्यता चाचणी जे की शिक्षक भरतीसाठी आवश्यक असते असे दिलेले 2 लाख मराठी माध्यमचे मुलं आहेत आणि इंग्लिश मीडियमचे मुलं फक्त महाराष्ट्रात 1,500 ते 2,000 आहेत. तर अशा तुरळक विद्यार्थ्यांसाठी मराठी मीडियमच्या जागा 50% त्यांना देण्यात येत आहेत, जे की NCTEच्या रूलच्या विरुद्ध आहे. आणि आपली जे शैक्षणिक परिषद असते, जे की आपलं शिक्षकाची पात्रता ठरवते, त्या परिषदेने सुद्धा दिलेलं आहे की बाबा कुठल्याही माध्यमाची अट न देता प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतून दिले जावे, कारण की विद्यार्थ्याचे संबोध हे मातृभाषेतून जेवढे चांगल्या प्रकारे स्पष्ट होऊ शकतात तेवढे इंग्लिशमधून होत नाहीत. गोष्ट अशी आहे की आम्ही आता सध्या BSc झालेले आहोत. आमचं शिक्षण BSc इंग्लिशमधून झालेलं आहे, 12वी सायन्स इंग्लिशमधून झालेलं आहे, परंतु फक्त आमचं D.Ed किंवा B.Ed इंग्लिशमधून झालं नाही, यामुळं आम्हाला डावलण्यात येत आहे. आणि इंग्लिश माध्यमचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं पूर्ण शिक्षण फक्त मराठीमध्ये आणि फक्त D.Ed किंवा B.Ed त्यांचं इंग्लिशमध्ये असल्यामुळे त्यांना 50% जागेसाठी प्राधान्य देण्यात येत आहे, जे की चुकीच्या पद्धतीचं आहे. कारण की आम्ही 130, 140 गुण घेतलेले आहोत, परंतु आम्हाला जागाच नाही आल्या तर आम्ही लागणार नाहोत. आणि ते त्यांचे इंग्लिश मिडियमचे 30वाले, 40वाले, इव्हन 50वाले किंवा 60वाले विद्यार्थी सुद्धा लागणार आहेत, जे की विद्यार्थ्यांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणार आहे. शासनाने लवकरच शिक्षक भरती जी होणार आहे त्यात इंग्लिश मिडियमचे परिपत्रक रद्द करावे. आणि सर, आम्ही म्हणत नाही की इंग्लिश मिडियमची येऊ नये, परंतु सगळेच विद्यार्थी यावे, पण मेरिटनुसार यावे. म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्याला स्पेशल आरक्षण दिले जाऊ नये. सगळ्या विद्यार्थ्यांना मेरिटनुसार शिक्षक भरती लागू करावी आणि मेरिटनुसारच सगळ्याला प्राधान्यक्रम जनरेट होऊन सगळ्यांची निवड व्हावी. यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही.
ठीक आहे, याबाबत काही निवेदन दिलं का आपण?
हा.